नमस्कार, Indian Farmer Entrepreneurs म्हणजेच I A P मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन वर्षांमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना हे आल्यामुळं लखपती करोडपती बनवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ आपला हा आल्यावरच असणार आहे. आपण इथे सर सगळं जे पाहताय तर आल्याचे हे आडे आहेत. आले लागवड करण्याच्या आधी अशा प्रकारचे आडी लावणे हे गरजेचे असतात. त्यासाठीच आपल्याबरोबर गणेश चव्हाण सर आहेत. ते गेल्या कित्येक वर्षापासून, एक दहा ते बारा वर्षापासून आले शेती करतात आणि आल्यामध्ये कंटिन्यू चांगलं उत्पादन घेतात. बाकी दराच्या विषयामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये त्यांना चांगला दर सापडला, पण मागच्या पाच ते सहा वर्षामध्ये दर नव्हता. पण गेल्या दोन वर्षामध्ये चांगले पैसे झाले त्यांना. येणाऱ्या वर्षामध्ये पण त्यांना आशा आहे की चांगले पैसे होतील. तर हे ते जे आडी लावलेले आहेत त्याविषयी आपण संपूर्ण माहिती घेणारच आहे. पण त्याआधी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच अधिक माहितीसाठी आपल्या फेसबुक पेज व Instagram फॉलो करा. तर सर नमस्कार, स्वागत आहे Indian Farmer Entrepreneurs या आपल्या युट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
तर पहिल्यांदा सांगा की किती आले शेती कधीपासून आपण करताय?
आपण आले शेती एक दहा ते बारा वर्ष झाले करतोय आपण.
म्हणजे पहिल्यापासून शेती आहे आलेच.
हा, शेती आहे आल्याची, दरवर्षी आपले आले असतात.
आता हा मी सांगायचा उद्देश हाच की हा जो आहे तो संपूर्ण कोरेगावचा पट्टा, इथे आले शेती ही मोठ्या प्रमाणावर होत असते सातारा जिल्ह्यातील.
हा
तर त्यातीलच हे शेतकरी सुद्धा आहेत. काय सांगाल आपण इथे आली आल्याची आडी लावलेली आहे, तर हे दरवर्षी चालूच असते.
हा हो, दरवर्षी आपण पंधरा मार्च ते वीस मार्चला बेणे आणतो. नंतर एक दहा दिवस पोते उभी करून ठेवायची.
हम्म
ठेवून आणले की एक एक दोन दिवसात परत वताच्या बायकांच्या साह्यानं आपलं माती काढून घ्यायची.
साफ करायला लागतं,
हा, साफ करून घ्यायचं आणि तीन तीन गाड्याचं आपले घ्यायचं. जास्त उंची नाही, जास्त असं ढीग नाही, आपले पसरून लावायचं.
पसर हम्म थोडं पसरून असं ढीग नको. आणि तीन गाड्यांचं फक्त एक सेट, एक एक सेट, असे किती सेट आहेत एकूण इथे?
तीन गाड्यांचं हे, हा एक सेट, हा एक एक सेट असे आपले एक तीस गाड्याचे आहे. हा, एक तीस गाड्या आहे.
संपूर्ण तीस गाड्या. आणि तीस गाड्या किती एकरला पुरतील?
आपल्या एक तीस गाड्या एक बारा एक बारा एकर मध्ये बसवतो आपण.
बारा एकर मध्ये. हे स्वतःच्या शेतीसाठी का आपण का दुसऱ्यांसाठी पण आपण?
हा हा स्वतः शेतीसाठी. नाही नाही नाही, दुसऱ्यासाठी, आपल्यासाठी फक्त घेतलेलं आहे.
म्हणजे ह्या वर्षी बारा एकरचं नियोजन आहे का बरं इतकं?
हा, बारा एकर यंदा हा यंदा आपले दरवर्षी असतं सतरा अठरा एकर असतं, पण यंदा बारा एकर.
दरवर्षी असतं सतरा अठरा.
हा, कंटिन्यू सातत्य असतं.
अच्छा अच्छा, म्हणजे कंटिन्यू इतक्या मोठ्या प्रमाणात दर असो नसो सातत्य असतं कंटिन्यू.
हा, नसतो असो सातत्य असतं. एक दहा बारा दहा बारा एकर असतं कंटिन्यू कंटिन्यू दरवर्षी.
अरे वा. तर तर मागच्या दोन वर्षात किती म्हणजे गेल्या वर्षी सतरा आणि त्याच्या गेल्या वर्षी
गे सतरा एकर होतं गेल्या वर्षी. हा, सतरा. त्याच्या वर्षी आदल्या वर्षी एक बारा एकर होतं.
बारा एकर होतं.
हा, ह्या वर्षी एक दहा बारा एकर आहे.
ह्या वर्षी दहा बारा एकर.
हा
म्हणजे ह्या वर्षी जर मागच्या वर्षी चांगले तुम्हाला जे पहिला काही तोटा झाला तो भरून निघाला असेल बऱ्यापैकी आणि चांगले पैसे पण राहिले असतील.
हा हो हा निघाल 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 राहिले.
तर ह्या वर्षी पण ते तेच नियोजन असेल.
हो, आहे आहे.
तर इथे सांगायचा उद्देश की दर असो वा नसो पण त्यांचं सातत्य असतं. एक दहा ते बारा एकर त्यांचं कंटिन्यू आल्याची शेती असते. तर हे बरेच शेतकऱ्यांना प्रश्न असतो की ही आडी काय असते एक्झॅक्ट, तर आडी का लावावी?
हा, आणि जास्त आपल्या मोकळ्यासाठी ही अं, ही येते ना वरचं फुटवं, हा कोंब ही दडपून ठेवल्यानंतर जरा जास्त येते.
कोंब. हम्म. चांगल्या प्रकारे येतात.
हा चांगल्या प्रकारे येते.
मग ह्यामध्ये जागा कोणती निवडावी?
जागा अशी तिथं असं ही नसावं, एकदम असं थंडीचे ठिकाण असावं. थंड म्हणजे हा लागू नये, असं जास्त ऊन लागू नये, टेम्परेचर नासण्याचं प्रमाण होतंय.
अच्छा, पाणी वगैरे. हम्म. बरोबर.
त्यामुळे इथं कसं आहे, सुटसुटीत आहे, वारा आहे, त्यामुळे खिळते आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
हवा आहे आणि एक पोल्ट्री होती इथं, त्या पोल्ट्रीमध्येच बियाणं लावतो.
हा आपण दरवर्षी इथंच बियाणं देतो. हा काय काय येत नाही प्रॉब्लेम, काहीही प्रॉब्लेम येत नाही, काय काय येत नाही, काय अडचण नाही.
प्रॉब्लेम काही आहे? काहीच प्रॉब्लेम नाही. पाणी वगैरे फक्त ऊन नसावं जास्त, पण असं कंजेस्टेड नसावं.
हा हा इथं काही झाडांची सावली बिवली आहे, त्यामुळे इथं वातावरण चांगलं आहे.
ओके.
हा त्यामुळे काय अडचण नाही.
हे पंधरा मार्च ते वीस मार्च मध्ये आपण आणून लावता आणि कधीपर्यंत हे ठेवायचं?
कल हा हे आपण एक मे एक मे ते एक पाच मे पर्यंत लागण संपवतो पूर्णपणे.
म्हणजे एक मे पर्यंत हे संपूर्ण इथं राहतं.
हा आणि पाच ते दहा मे पर्यंत लागण सगळे होतं.
म्हणजे एक दीड महिना इथं हे असतं.
हा हा
ह्या दीड महिन्यामध्ये जे काही काळजी घ्यावी लागते?
नाही काय जे काय व्यवस्थित पोती बघायचं, एक पंधरा दिवसाला आपण उघडून बघायचं खराब झालंय का, काय बुरशी आली का, काय झालंय का.
काहीच पंधरा दिवसाला. हम्म. फक्त पोटी टाकून ठेवायची, बाकी काहीच नाही.
हा काय बाकी काही करायचं नाही,
याच्या आधी काय आपण बुरशीनाशक वगैरे काय काय
काय नाही काय नाही. आपण थोडीशी खाली बियाशी मुंगी वगैरे लागू नये म्हणून आपण टाकतो थोडीशी, बाकी काही करत.
म्हणजे लावायचं आधी?
हा खाली आपलं हा आडी लावायच्या आधी
ओके, म्हणजे हे आधी लावायच्या आधी. आणि बीज प्रक्रिया वगैरे ह्याला
आपण लावताना डायरेक्ट आपण ज्या दिवशी आपण लावणार आहे त्यावेळेसच बीज, हा त्यावेळेस बीज प्रक्रिया.
लागण करायच्या आधीच बीज प्रक्रिया, तोपर्यंत काहीच नाही.
हा नाही नाही त्यावरून नाही काय.
फक्त आधी लावून एका जागेवर ठेवायचे.
हा ठेवायचं फक्त असं तीन तीन गाडीचं गट करायचं, पोते टाकायचे आणि ठेवायचं.
हा हा. आता आता इथे सांगायचा उद्देश हाच की बऱ्याच शेतकऱ्यांचे जे चांगले प्लॉट असतात त्यांच्या आले जे आहेत ते मार्च ते एप्रिलच्या दरम्यान निघतात.
हा
मग तोपर्यंत स्टोअर कसं करायचं, तरी आडी लावण्याची पद्धत.
हा आडी लावण्याची पद्धत. हा
आणि जे शेतकऱ्यांचे मे मध्ये प्लॉट निघतात किंवा जून मध्ये निघतात ते डायरेक्टली लावू शकतात तोपर्यंत काढून.
लावू शकतो पण एवढं उत्पन्न निघत नाही, उगवताना मार खाणार काय होणार, ती काय होतं खोडव्याला परत फुटतंय ना ती परत.
बरोबर, कारण इथं स्प्रॉटिंग वगैरे. बरोबर. हम्म.
हा त्यामुळे ती उगवून क्षमता चांगली होत नाही.
त्यामुळं मार्च मध्येच तयारी करावी काढून.
हा ह्या हा वीस मार्चला बेणं काढून एक चार ते पाच पोती उभी करायची ठेवून नंतर एक दोन चार दिवसात ती पूर्ण लावून घ्यायचं. एक दीड महिना राहून लागवडीसाठी पूर्ण परिपक्व तयार होते.
बरोबर. हे पाणी वगैरे मारायची गरज आहे?
नाही काय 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 थंड हवा आहे त्यामुळे काय पाणी बिणी वगैरे मारायची गरज काही काही नाही, ठेवायचं.
काहीच नाही, काहीच गरज नाही. फक्त हे असं आणून ठेवायचं. ते दरवर्षी आपण असंच कंटिन्यू.
हे दरवर्षीप्रमाणे चालूच असतं असं.
ओके. तर इथं हा जो तीन गाड्यांचा सेट आहे ते किती एकरसाठी?
हा एकरी तीन गाड्या आपण वापरतो.
एकरी तीन गाड्या वापरतो.
हा एकरी तीन गाड्या वापरतो
ते प्रत्येकाच्या लावण्याच्या पद्धतीवर पण लावतोच.
आपण. नाही ना आपण एकरी तीन गाड्या लावतो, काही जण दोन गाड्या काही जण अडीच गाड्या बसवतात, पण आपण एकरी तीन गाड्या बसवतो.
हम्म. हे बियाणं घरचंच आहे का?
हो बियाणे घरचंच आहे आपलं, हो घरचंच आहे.
आपल्या घरचंच आहे. आता बियाणे सिलेक्ट करताना काय तुम्ही?
बियाणे सिलेक्ट करताना आपण प्लॉट आपण वर्षातून तीन ते चार वेळा बघतो. आपला असेल तर आपले काय लक्ष राहतच, जर बाहेरचा असेल आपल्याला घरचा व्यवस्थित खराब झाला लागला असेल तर आपण बाहेर समजा घ्यायचा असेल तर आपण ऑगस्टमध्ये आपल्याला कळतं.
हम्म. बरोबर. हा हा. हम्म. हम्म. हम्म.
असं ऑगस्ट सप्टेंबर असे एक दोन तीन महिन्याचा टप्पा असतात फेब्रुवारीपर्यंत, जोवर बांड्या पडत नाहीत तर आपले एक तीन चार त्या प्लॉटला विजिट होती, ती लागले का खराब झालाय का, मग तो प्लॉट बघून आपण दरवर्षीप्रमाणे असं बियाणं आणतो.
हम्म. हम्म. ओके. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. दरवर्षी. Okay okay.
हा हा घरचं आपलं एक तीस गुंठ क्षेत्र होतं, त्यात आपल्याला तेहतीस गाड्या उत्पन्न गावले.
हे आता सध्या घरचंच आहे. हम्म. तीस तीस गुंठ्यात.
हा तीस गुंठे तेहतीस गाड्याचं उत्पन्न गावलं.
ओके, अरे वा. हम्म.
तीच आपण ही बियाण्यासाठी आपला प्लॉट होता, चांगला होता, खराब नाही का.
बरोबर. मग ते तीस गुंठ्यात तेहतीस गाड्या जर निघाल्या असतील तर तो प्लॉट चांगला म्हणू शकतो आपण.
हा हो, एक चांगलाच प्लॉट, काय अडचण नाही.
मग त्याच प्लॉट मधले इथं आपण बियाणे वापरलेलं आहे.
हा आपण बियाणे हे केलेलं आहे. हा
तर सगळ्यात महत्वाचं आपल्याला यामध्ये लक्ष द्यायचं आहे की तो प्लॉट लागला नसावा.
हा नाही, प्लॉट अजिबात पूर्ण पूर्ण चांगला होता.
आज जिथे स्पॉट नस स्पॉट असेल तरी वापरायचा नाही.
नाही नाही नाही, स्पॉट एक नंबर प्लॉट पाहिजे, स्पॉट नाहीच पाहिजे.
ओके. आणि बियाणे कसं बघताना आपण काय हे करतो?
बियाणं बघण्यासाठी ही पूर्ण ही दल ही आतमधली ही त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हां. ओके.
हे बियाणे पूर्णपूर्वक चांगलं आहे, मग काय अडचण नाही.
ओके.
आणि पुरवणीचं बियाणं आहे, शेंगावर आहे, म्हणजे असं जाड नाही जास्त काय नाही.
ओके. आणि जर उत्पादन निघालं असेल त्या प्लॉटमध्ये तर येणारं बियाण्यापासून पण आपल्याला चांगलं उत्पादन निघू शकतं.
हो चांगलं उत्पन्न येत आहे, काय अडचण नाही.
आधी लावायच्या आधी बियाणे फक्त तो व्यवस्थित बघावा प्लॉट.
हा आपलं एक तीन ते चार विजिट केलं पाहिजे शेतकऱ्याने त्या प्लॉटमध्ये.
तर शेतकरी त्या प्लॉटमध्ये. आणि जो नवीन शेतकरी असेल त्यांना काय करायचं,
त्याने बी हीच आम्ही सांगितल्याप्रमाणेच करायचं, काय अडचण हा घेऊन काहीतरी त्यांचा सल्ला घेऊन, काय अडचण नाही.
किंवा एक चांगलं आपल्यासारख्या अनुभवी शेतकऱ्यांना हे करून. बरोबर बरोबर. आता हे हे इथून डायरेक्ट एक मेला लागण.
हा एक मेला इथून आपण येते ही मोड करायला लागते ह्याची.
हम्म, हम्म.
नंतर नाही काय बीज प्रक्रिया आपण औषधात करतो, डायरेक्ट वावरात नेऊन लावतो, काय अडचण.
लागण करायच्या आधी काय करतो ह्याला? हम्म. ह्याला कोंब वगैरे येत असतील चांगले.
हा येते ती अजून एक चार पाच सहा दिवसाने ही.
हा जो आहे तो डायरेक्टली लावून लावायचा का ह्याला परत कट करतो?
नाही नाही, मोड असते, मोड असते, अशी अशी मोड असते, अशी अशी मोड असून ही लावते ती बीज प्रक्रिया करून.
मोड असते. ओके ओके. अच्छा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न असतो की आपण नेहमी गाडी गाडी म्हणतो, तर एका गाडीचं वजन किती असते?
हा एका गाडीचं वजन पाचशे किलो.
पाचशे किलो.
हा
म्हणजे जर जर तीन गाड्या असतील तर इथं दीड टन इथं माल आहे संपूर्ण.
हा दीड टन माल आहे. हा
तर आणि अजून एक प्रश्न असा होता की आता आल्या बियाण्याचा रेट किती आहे?
आत्ता आलं बियाण्याचा रेट पंचावन्न हजार रुपये आहे.
पंचावन्न हजार. हे दरवर्षी चेंज होत असतो.
पंचावन्न. हा दरवर्षी कमी जास्त होतो, त्यामुळं हा मागणीनुसार वगैरे किंवा थोडा रेट असतो.
ते आल्याच्या जे काही रेट असेल, मागणीनुसार रेट असेल, त्यानुसार तो रेट बदलत असतो.
हा
मागच्या वर्षी किती होता?
मागच्या वर्षी आपण एक पस्तीस हजार रुपयाने बियाणे घेतलं होतं.
पस्तीस हजार रुपये. आणि त्याच्या मागच्या वर्षी?
हा त्याच्या मागच्या वर्षी एक पंधरा हजार रुपये होता, तेव्हा दर नव्हता.
कारण तेव्हा दर नव्हता त्या वर्षी.
हा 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 ते हा मार्केटच्या चालूच.
आणि दर त्या मागच्या वर्षी दर वाढला, ह्या वर्षी वाढला, आणि पुढच्या वर्षी काय राहील ते त्या त्याच्यावर डिपेंड आहे. ही सायकल चालू असते तीन वर्ष, परत नंतरचे पाच वर्ष, परत पुढचे तीन वर्ष.
हा
हे तुम्हाला अनुभव आला असेल आता.
दरवर्षी हो बदल आहे, आपल्याला अनुभव आहे दरवर्षीप्रमाणे.
त्यामुळे हे बियाण्याचे रेट हे कंटिन्यू चेंज होत असतात.
हा
चालेल शेतकरी मित्रांनो, इथं आल्यामध्ये आडी ही काय प्र हा काय प्रकार असतो याबद्दलची सरांनी आपल्याला चांगली माहिती सांगितली. इथून पुढे ते आता हे संपूर्ण जे आडीतलं आलं आहे त्याची एक मेला लागण करणार आहेत. लागण केल्यानंतर एक त्यानंतर सुद्धा आपण व्हिडिओ करू आपल्या आले शेतीवर.
हा चालेल चालेल करू,
एकंदरीत आपल्याला यातून एक सिरीज बनवण्याचा आपण विचार करू.
चालेल चालेल.
तर हा व्हिडिओ आपल्याला आपण इथेच थांबवतोय. आपल्याला काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये द्या किंवा सरांचा नंबर देण्याचा मी प्रयत्न करतो, तिथे तुम्ही त्यांना विचारू शकता. अधिक माहितीसाठी आपल्या फेसबुक पेज व Instagram वर फॉलो करा. तसेच जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.